श्री स्वामी समर्थ. कशा तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचा माझ्या व्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला किंक्रांत किंक्रांत दिन करी दिनाचं माहिती देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असतं ते आहे किंक्रांत म्हणजे करी दिन. आता बरेचसे लोक असं म्हणतात किंक्रांत म्हणजे करी दिन हे वाईट असतो, तर खरं तर ते वाईट नसतो. त्या दिनाचं पण काहीतरी एक महत्त्व आहे. काही गोष्टींचे, काही नियमांचे आपल्याला या दिवशी पालन करायचं असतं. या दिवशी काही गोष्टी पाळायचे असतात म्हणजे ते आपल्याला करायचे असतात आणि काही गोष्टी आपल्याला कटाक्षाने टाळायचे असतात. दिवस कोणतंही वाईट नसतो, त्या दिवसाला काहीतरी महत्त्व असतं, त्या दिवसाचं काहीतरी वैशिष्ट्य असतं, म्हणून आपल्याला काही नियमांचा, काही गोष्टींचं आपल्याला पालन करायचं असतं. बघा, तेरा जानेवारी म्हणजे आज भोगी आहे, त्याच्या दुसऱ्या दिवशी चौदा तारखेला म्हणजे उद्या संक्रांत आहे. त्याच्यानंतर बुधवारी पंधरा जानेवारीला आहे किंक्रांत. बघा, भोगीच्या दिवशी आपण आपल्या कुलदेवीची, माता शाकंभरीची आपण पूजा करतो. त्यानंतर सु दुसऱ्या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी आपण सुगड पूजा करतो. पण किंक्रांतीच्या दिवशी आपण कुठलंही शुभ कार्य करत नाही. किंक्रांतीच्या दिवशी, करीदिनच्या दिवशी आपण कुठलंही शुभ कार्य करत नाही. कुठलंही छोटं मोठं काम असेल तो आपण त्या दिवशी करत नाही. कारण असं म्हणतात की त्या दिवशी आपण काही शुभ कार्य केलं तर त्यात आपल्याला यश मिळत नाही. म्हणून तुम्हाला कुठलंही छोटं मोठं काम जरी असेल तरी तुम्हाला करी दिनाच्या दिवशी करायचं नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे यामागे एक पौराणिक कथा आहे. फार वर्षापूर्वी सन असुर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना खूप त्रास द्यायचा. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले. म्हणून बघा, आपण हे सर्व बघत असतो, ह्या वर्षी दे संक्रांतीचं वैशिष्ट्य काय आहे, देवीने काय धारण केले, कोणतं वस्त्र धारण केले, वयाने काय आहे वगैरे. तर ते त्यामागचं कारण आहे. तर त्या राक्षसला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप धारण केले होते. संक्रांतीच्या दिवशी देवीने संक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार केलं आणि लोकांना सुखी केलं. आणि मकर संक्रांती देवीने दुसऱ्या दिवशी त्या राक्षसाला ठार केलं, ज्याला लोक किंक्रासूर असं म्हणायचे. देवीने किंक्रासूरचा वध केल्यानंतर प्रजा जी आहे ती प्रजा जी आहे त्याच्या छळण्यापासून ती मुक्त झाली. म्हणून किंक्रांतीचा जो दिवस आहे जो वाईटावर चांगल्याची मात म्हणून साजरी केला जातो. म्हणून ह्या दिवशी जे काही शुभ कार्य आहे ते केलं जात नाही. या दिवशी वाईट गोष्टी आहेत ते आपल्याला सोडून नवीन ज्या गोष्टी गोष्टी आहेत त्या आपल्याला अंगीकारायच्या असतात. म्हणजेच वाईट गोष्टींचा आपल्याला त्याग करायचा असतो. म्हणून ह्या दिवशी करी दिनाच्या दिवशी बेसनाचे धिरडे केले जातात. जसं संक्रांत भोगीच्या दिवशी भोगीच्या भाज्यांची भाज्यांचं महत्त्व आहे, संक्रांतीच्या दिवशी तिलाचं आणि गुळाचं महत्त्व आहे, तसंच करी दिनाच्या दिवशी बेसनचे धिरडे केले जातात. आणि बघा, किंक्रांतीच्या दिवशी आपल्याला शिळं अन्न खायचं नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला घर केर वगैरे काढून फरशी वगैरे पुसून छान स्वच्छ करायचं आहे. आणि बघा, किंक्रांतीच्या दिवशी आपल्याला खोटं बोलणं, वाईट बोलणं, कोणाचा अपमान करणं या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. या दिवशी आपल्याला लांबचा प्रवास टाळला पाहिजे. ठीक आहे, तुम्ही नोकरीला जाता, नोकरीच्या नोकरीला वगैरे तुम्ही जाऊ शकता, पण जे आहे आपण लांबचा प्रवास करतो, कुठे बाहेर वगैरे जाणं, तर ते अगदी पाच सहा तासाच्या जास्त आपण जर जातो, म्हणजे तेवढा मोठा प्रवास होतो, पाच सहा तासाच्या वर जे प्रवास असतो, तर तसे प्रवास आपल्याला लांबचे प्रवास के करणं टाळलं पाहिजे या दिवशी. बाकी नोकरीला तर आपल्याला जावंच लागतं, घरी बसून चालणार नाही. बाकी काय बाकी असंच कुठे जायचं असेल तर ते खरंच तुम्ही टाळा, प्रवास टाळला गेला पाहिजे. त्यानंतर घरामध्ये काही वादविवाद होऊ नये ह्याची काळजी घ्या तुम्ही. बघा, घरामध्ये जितके लोकं आहेत एका हाताने टाळी वाजत नाही, सगळ्यांनी मिळून जर कोऑपरेट केलं तर घरामध्ये शांत राहण्यासाठी मदत होते. घरात पण शांतता राहणं तिकडं तेवढंच चांगलं असतं. बघा, सगळ्यांनी एकमेकांचा आदर करा, चांगलं वागा, कोणाचा अपमान करू नका, कोणाला काही वाईट बोलू नका. आणि बघा, असे जर तुम्ही अशुभ काम या दिवशी केलात तर खरंच त्याचं शंभर टक्के आपल्यावर परिणाम होतो, त्याचे फळ आपल्याला भोगावे लागतात. असा हा किंक्रांतीचा दिवस असतो. या दिवशी फार काही नाही आहे, फक्त इतकं लक्षात ठेवा, या दिवशी आपल्याला काही शुभ काम नाही करायचे. त्यानंतर वाईट गोष्टी ज्या आहेत त्यापासून आपल्याला दूर राहायचं आहे. या दिवशी देवीने जसं राक्षसाचं वध केलं होतं, त्याचा नाश केलं होतं, तसंच आपल्यातले जे वाईट गोष्टी आहेत त्याचं तुम्ही नाश करायचा प्रयत्न करा. बघा, कुठलंही माणूस परफेक्ट नसतो, आपल्यात काय ना काय दोष असतोच.
कधी आपण जास्त चिडचिड करतो, कधी कोणाचा आपण अपमान करतो, काही जास्त बोलून जातो. तर आपल्याला माहिती आहे की आपण आपल्याला पण नंतर थोडं रिअलाईज होतो की मला असं नाही करायचं होतं. तर असं काय असेल तर प्लीज स्वतःला तुम्ही थोडं चेंज करायचा प्रयत्न करा. आपल्यात जे दोष आहेत ते घालवण्याचा प्रयत्न करा. कुठेतरी आपल्या आयुष्यात त्याचा खूप चांगला परिणाम होईल. जेव्हा आपण चांगलं राहण्याचा प्रयत्न करतो, चांगल्या साध्या माणसासारखं राहणं म्हणजे कोणाला फसवणं नाही, कोणाला काही उलट कोणाचा अपमान करणं नाही. तर बघा, ह्या सगळ्या गोष्टींचा ना कुठे ना कुठे आपल्या आयुष्यावर त्याचा चांगला परिणाम होतो. जितकं होईल तितकं व्यवस्थित राहण्याचा प्रयत्न करा. बघा, आपण नेहमी बोलत असतो, मी कधी कोणाचं वाईट केलं नाही, मग माझ्यासोबत असं का होतो? पण असं नाही आहे, माझ्याकडून कधी ना कधी चुका होत जातात, कधी ना कधी माझ्यामुळे कोणाचं मन दुखवलं जातो. तर त्यामुळे कुठे ना कुठे त्या गोष्टींचं आपल्याला त्या त्याचा परिणाम आपल्याला भोगावे लागतात. बघा, असा हा किंक्रांतीचा दिवस आहे. ह्या दिवशी सांगि जे काही मी तुम्हाला नियम सांगितले त्याचं पालन करा, चांगल्या गोष्टी करा, जेणेकरून या दिवशीचा आपल्याला चांगलं फळ मिळेल. तर ही किंक्रांतीची करी दिनाची अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.